शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अवकातीत राहायचं, सावंतांची शेतकऱ्याला दमदाटी, तानाजी सावंतांनी काढली शेतकऱ्याची अवकात. पुढली मोठी बातमी निघताय, देशात मान्सूनचा मुक्काम वाढला, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पडणार जोरदार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघताय, मतदानावर डोळा ठेवून लाडक्या बहिणी योजनेसाठी पैसा, मात्र घामाचा दाम मागणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडे पैसा नाही, अजित नवलेंचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघताय, पाचशे कोटींच्या घोषणा हवेतच विरल्या, नांदेड पाठोपाठ लातूरकरांनाही थापाड्यांनी चुना लावला. पुढले मोठं बातमी निघतंय, विदर्भात शेतकऱ्यांच्या सन्मानात आडकाठी, तब्बल सहा हजार मोबाईल नंबर चुकीचे, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघतंय, नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावात सुधारणा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय, शेतकरी सन्मान कर्जमुक्तीपासून वंचित शेतकऱ्यांबाबत पंधरा दिवसात निर्णय घ्या, नागपूर उच्च न्यायालयाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. पुढले मोठे बातमी निघतात, सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी दोन पॉईंट बेचाळीस लाख वंचित शेतकऱ्यांना अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय, किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीसाठी मोदी सरकारवर दबाव आणू, राहुल गांधींचं शेतकऱ्यांना आश्वासन. पुढली मोठी बातमी निघतंय, शेतकऱ्यांना पोळा पावणार, पाच दिवसात नुकसान भरपाई द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रशासनाला आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.